Vitthalwadi police अंतर्गत एका गुन्ह्यामध्ये एका तरुणाला उल्हासनगर येथील चोपडा कोर्ट येथील न्यायालयात आणले असता त्या आरोपीला भेटण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीने त्याला चपलेची अर्थात एक बॉक्स दिला होता, ज्यामध्ये चप्पल होती. पोलिसां जे पोलीस त्यांच्यासोबत होते त्यांना संशय आला असता त्यांनी तो बॉक्स तपासला, परंतु त्या बॉक्समध्ये अंमली पदार्थ असलेलं एक उघडपणे झालं. अशातच ज्या व्यक्तीने तो बॉक्स दिला होता त्या व्यक्तीला पकडण्यासाठी पोलीस धावले असता त्याने न्यायालयात असलेली जी एक भिंत होती, जे जाळे होते, ते जाळे तोडून तो तिथून पळून गेला. आता हे पोलीस तपासात उघडकीस होईल की तो व्यक्ती कोण होता आणि तो त्या अंमली पदार्थाला कोणाला आणि कशासाठी देणार होता याचा तपास लागेलच. परंतु सध्या तरी कुठला तरुण कुठल्या वेळी काय करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आता पोलीस विभागाला देखील ज्या कोण्या आरोपीला कोर्टात घेऊन येतील त्यांच्यावरती देखील करडी नजर ठेवणे अत्यंत गरजेचं झालेलं आहे.